नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. नो ड्यूज प्रमाणपत्राची अट अखेर रद्द. अर्थ विभागाने या संदर्भात जारी केले परिपत्रक. निवृत्तीवेतनधारकांना मिळाला मोठा दिलासा. जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. निवृत्तीवेतनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन मिळण्याच्या प्रक्रियेत होणाऱ्या विलंबावर उपाययोजना म्हणून नो ड्यूज प्रमाणपत्र आणि कोणतीही विभागीय चौकशी प्रलंबित नाही अशी प्रमाणपत्रे मागवण्याची जुनी पद्धत रद्द करण्यात आली आहे, असे परिपत्रक अर्थ विभागाने जारी केले आहे. पेन्शन नियमांमध्ये अशा स्वतंत्र प्रमाणपत्रांची कोणतीही तरतूद नसताना कार्यालयाकडून ही प्रमाणपत्रे मागवली जात होती. त्यामुळे सेवानिवृत्ती प्रस्ताव महालेखापालांकडे पाठवले जात नव्हते. परिणामी कर्मचाऱ्यांना पेन्शन व इतर लाभ उशिरा मिळत होते. मात्र आता नव्या निर्णयामुळे निवृत्तीवेतन मिळण्याचा कालावधी कमी होणार आहे. कर्मचाऱ्यांवर शासकीय थकबाकी आहे किंवा नाही, तसेच कोणतीही विभागीय किंवा न्यायालयीन चौकशी सुरू आहे का, याचे प्रमाणीकरण करणे अपेक्षित आहे. मात्र प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक पूर्वीच्या पदस्थापनांकडून स्वतंत्र प्रमाणपत्रे मागवली जात होती. ही प्रक्रिया अनेक महिने रखडत होती. त्यामुळे हे प्रमाणपत्र मागवण्याची गरज नाही, असे आता अर्थ विभागाकडून कळविण्यात आले आहे. यापूर्वी अंतिम वेतन प्रमाणपत्र प्रक्रियेत करण्यात आलेल्या सुधारणा लक्षात घेता स्वतंत्र नो ड्यूज किंवा विभागीय चौकशीच्या प्रमाणपत्रांची गरज उरत नाही, असे परिपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे. या निर्णयामुळे निवृत्तीधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे.